बघा, एका संख्येला चारने गुणून आठने भागायचे होते, परंतु चुकून आठने गुणले व चारने भागले तेव्हा उत्तर सोळा आले, तर बरोबर उत्तर काय असलं पाहिजे? एका संख्येला बघा, एका संख्येला म्हणजे एक संख्या, उदाहरणार्थ एक्स, त्या संख्येला चारने गुणून आठने भागायचे होते, हे गणिताचं वास्तव. मात्र झालेली बिघाड चुकून आठने गुणले चारने भागले तेव्हा उत्तर सोळा आले. उत्तराप्रत पावलं टाकण्यासाठी प्रथमतः ती संख्या कोणती जिला गुणायचं भागायचं होतं ती संख्या, उदाहरणार्थ एक्स, जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हणलं, ती संख्या कोणती, प्रथमतः तिचा शोध घ्या. झालेली बिघाड म्हणजे चुकून त्या संख्येला, लेकरांनो लक्ष द्या, चुकून त्या संख्येला आठने गुणले आणि चारने भागले तेव्हा उत्तर सोळा आले. अशा पद्धतीची मांडणी करा. आठ गुणिला एक्स आठ एक्स छेदस्थानी चार, समोर सोळा, आठ एक्स एकटे करा, सोळा कडे जाताना चार गुणिला स्वरूपात एक्सला एकटं करा, सोळा गुणिला चार कडे जाताना हे आठ भागीला स्वरूपात हा भाग गेला दोन, एक्स बराबर दोन गुणिला चार, अर्थात एक्स म्हणजे काय, चार दोन्ही आठ, ही ती संख्या जिला चारने गुणून आठने भागायचे होते. भागा आठला आठ खलास, हे असणार सत्य म्हणजेच बरोबर उत्तर. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.